नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण एम यू एस सातशे पंचवीस या वाणाबद्दल माहिती घेणार आहोत. हे वाण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ द्वारे प्रसारित करण्यात आलेले आहे. या वाणाची पेरणी मी माझ्या शेतात केलेली आहे. मला या वाणाबद्दल कसा अनुभव आला त्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. एम यू एस सातशे पंचवीस या वाणाची पेरणी मी माझ्या शेतात एकोणीस जूनला केलेली आहे आणि आज तारीख आहे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस. जवळपास पंच्याहत्तर दिवस या वाणाला पूर्ण झालेले आहे. कमी कालावधीत येणारे हे वाण आहे. चांगल्या प्रकारे शेंगा लागून शेंगात दाणेसुद्धा आलेले आहे. या वाणात चार दाण्याच्या शेंगाचे प्रमाण जास्त आहे. तसेच रोगाबद्दल जर माहिती घेतली तर मला थोड्या प्रमाणात येलो मोझॅक व्हायरस दिसून आला होता, पण त्याचा जास्त प्रसार झाला नाही. आणि चक्रीभुंगा आणि खोडकिडा या रोगाचा देखील खूपच कमी प्रमाणात या वाणात प्रसार दिसला. शेतकरी बंधूंनो, एम यू एस सातशे पंचवीस हे वाण कोरडवाहू जमिनीसाठी एक चांगले वाण ठरू शकते आणि विद्यापीठानुसार या वाणाचे हेक्टरी उत्पादन पंचवीस ते एकतीस क्विंटलपर्यंत सांगतात. मी एका एकरात या वाणाची पेरणी केलेली आहे. मला कशा प्रकारे या वाणाचा ॲव्हरेज येतो हे मी तुम्हाला सोयाबीन काढणीनंतर व्हिडिओ करून सांगेनच. तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी बंधूंनो, एम यू एस सातशे पंचवीस हे वाण तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि आणखी कोण्या वाणाबद्दल माहिती हवी असले ते देखील सांगा. आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आणि शेतीतील नवीन प्रयोग बघण्यासाठी प्रयोगशील शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.